नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीराच्या दुकानात एक जोडपं बुके घेण्यासाठी आलेलं असतं. आता मात्र त्यांनी बाराशे रुपयाचा बुके पसंत केलेला असतो. तेव्हा लगेच आता तो माणूस मीराला म्हणू लागतो, ताई स्कॅनर कुठे? तेव्हा मीरा म्हणू लागते, माझ्याकडे ना स्कॅनर नाही आहे, तुम्ही कॅश द्याल का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ताई अहो ठेवायचा की स्कॅनर, एवढी कॅश कोण घेऊन फिरतं, जाऊ द्या राहू द्या चला, असे म्हणून ते दुकानातनं बुके ठेवून निघून जातात. आता मीराला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस आता दुकानाच्या बाहेर निरूपा आणि देविका आलेले असतात. आता हे सगळं झालेलं बघून त्या दोघींना तर मात्र खूपच आनंद झालेला असतो. दोघी आता दुकानात मीराकडे बघत हसत असतात. तेवढ्यात मीराचं लक्ष त्यांच्याकडे जातं. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई, देविका, अहो तुम्ही बाहेर का थांबलायत, या की आतमध्ये बसा, या या. आता निरूपा आणि देविका आतमध्ये येतात आणि म्हणू लागतात, काय मीरा, अगं काय प्रकार आहे हा, स्कॅनर नाही म्हणून गिराईक माघारी पाठवते, अगं तुला काही पटतं का, असे देविका आता मीराला म्हणू लागते. तेव्हा मीरा म्हणू लागते, ते माझ्याकडे स्कॅनर नाही ना. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, देविका अगं कसं असणार हिच्याकडे स्कॅनर, अगं पाच दहा रुपयाची फुलपुडी विकायची सवय हिला लहानपणापासनं, एवढ्या मोठ्या दुकानाची सवय नाही आणि कसाही बिझनेस करणार आणि कसं हिच्याकडे स्कॅनर असणार, कारण हिच्याकडे तर बँकमध्ये अकाउंटच नाही आहे ना, हिला काय साधे पाच दहा रुपयाची फुलं विकायची सवय, म्हणून होतं असं कधी कधी, हो की नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्हाला काही हवंय का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बघतो ना, पण काय करणार मीरा, किती तोटा होतोय तुझ्या दुकानात स्कॅनर नसल्यामुळे. माझ्या आणि देविकाच्या पार्लरमध्ये जाऊन बघ, अगं स्कॅनर आहे तिकडे, गिराईकं अशी येतात आणि खटाखट पेमेंट करून निघून जातात. तेव्हा लगेच आता देविका मात्र निरूपाकडे रागानेच बघू लागते. आता माझ्या पार्लरचा विषय कुठनं आला? आता हा विषय बंद करण्यासाठी लगेच देविका म्हणू लागते, आई पण या मीराला बँक म्हणजे काय कधी माहितीच नसेल ना, कधी बँक बघितलीच नसेल. त्यावर निरूपा म्हणू लागते, या असल्या चिल्लर लोकांना काय बँक कळणार, कधी त्या बँकेचं तोंडसुद्धा बघितलं नसेल आणि आलेच स्कॅनर ठेवायला. चल बाई काहीतरी बघूया आपण, काही पटतं की नाही आपल्याला. आता लगेच देविका म्हणू लागते, मीरा अगं ती गुलाबाची फुलं दे ना. मीरा लगेच आता पाच सहा गुलाबाच्या फुलांचा जो गुच्छ असतो तो आता देविकाला देते. तेव्हा देविका म्हणू लागते, आई बघा ना किती छान आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हा नको, अगं ते टोपलीत जे फुलं आहेत ना वेगवेगळी ती दे. आता मीरा लगेच ती फुलं देते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नको, ही पण नको, आपण ना बुकेच बघूया. आता दोघी ती फुलं खाली ठेवून देतात आणि सगळे बुके आता चेक करू लागतात. हा किती रुपयाचा, तो किती रुपयाचा, सगळी माहिती मीराला विचारत असतात. मीराही सांगत असते. त्या बुके हातात घेत असतात आणि उलटा पुलटा कसाही ठेवून देत असतात. मीराला मात्र वाईट वाटतं, कारण त्या दोघीही आता दुकानात फक्त खराबच करायचं काम चालू असतं. त्यांच्या पाठोपाठ मीरा मात्र ते बुके व्यवस्थित ठेवत असते, दुकान नीट ठेवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका अगं मला ना यातला एक सुद्धा बुके आवडला नाही, नाही पटला गं, पण आता काय करायचं, आपल्याला तर बुके हवा होता ना. तेव्हा देविका म्हणू लागते, मीरा तू एक काम करते का, तू ना ताज्या ताज्या फुलांचा आम्हाला सुंदर आम्हाला हवा असा बुके बनवून दे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल सासूबाई देविका, तुम्हाला जसा हवा आहे तसं सांगा, मी तसाच बुके बनवून देईल. आता लगेच मीरा इथे बुके बनवायला घेते. आता निरूपा हे फूल घाल ते फूल घाल, देविकाही आता सगळे फुलं घालायची सांगत असतात. आता दोघींच्या सांगण्याप्रमाणे मीराने सुंदर असा छान असा बुके तयार केलेला असतो. मीरा पटकन तो बुके तयार होताच आता निरूपाच्या हातात देते आणि म्हणू लागते, सासूबाई हा घ्या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, छी कसला झालाय हा बुके. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो नाही मला पण नाही आवडला. त्यावर मीरा म्हणू लागते, असं काय करताय सासूबाई, अहो तुम्ही जसं सांगितलं तसाच बनवला ना मी, मग तुम्हाला कसा आवडला नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण बनवला तर तूच ना फुलवाली. आता मात्र मीराला वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नको बाई हा आम्ही ना दुसराच बघतो, हा बाराशेवाला आहे ना, हा खूप मोठा आहे ना बुके. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तो मोठ्यामधला आहे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, यात रंगीबिरंगी फुलं पण आहे, हाच आवडलाय मला. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मग सासूबाई हा घ्यायचा आहे का तुम्हाला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हा बाराशेवालाच आम्हाला घ्यायचा आहे, आम्हाला हाच आवडलाय. तेव्हा तर निरूपा मात्र देविकाकडे बघून हसू लागते, कारण आता मीराकडे स्कॅनर नाही आहे आणि एवढा महागडा बुके आपण फुकटच घेऊन जातो की काय, त्यामुळे त्या दोघींना खरंच खूप आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बरं चला आता आम्हाला कसा तरी हा बुके आवडलाय म्हटल्यानंतर आम्ही घेतो आणि आता जातो, पण मीरा स्कॅनर कुठे, अगं पेमेंट करायचंय ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्हाला माहिती आहे ना माझ्या दुकानात स्कॅनर नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय तू असली बिझनेसमॅन, अगं तू अशाने बिझनेस करूच शकत नाही, स्कॅनर नाही म्हटल्यानंतर काय उपयोग आहे, अगं आजकाल सगळी दुनिया स्कॅनरवरतीच चालते मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई माझ्याकडे स्कॅनर नाही, तुम्ही कॅश द्याल का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए बाई अगं कॅश फिर घेऊन फिरायला मी काही तुला लईच पैशावाले वाटले का, एवढी कॅश नाही आहे बाई माझ्याकडे, स्कॅनर असेल तर सांग, नाहीतर नकोय तुझा हा बुके, काय करणार, तुझ्या या बुकेला घ्यायचं होतं पण तुझ्याकडे स्कॅनर नाही ना, मग तो घेता येणार नाही. असे म्हणून आता निरूपा लगेच त्या बुकेकडे असं वाकडे तिकडे तोंडाने बघू लागते. आता देविका मात्र हसत असते. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, आता मला कळलं या दोघी मुद्दामून एवढी सगळी उलटपालट करत होता ना, खरं तर यांना बुके घ्यायचाच नव्हता, पण माझ्याकडे स्कॅनर नाही म्हणून मला अपमानित करायचं होतं ना, असे आता मीरा मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, देविका कसं आहे ना, ज्या लोकांकडे स्कॅनर नसतं ना त्या लोकांकडे खरं तर काही खरेदीच करायला नाही पाहिजे, कारण तिथे आपली लायकी निघते ना, आपल्याला काही येत नाही असंच असतं तिथे. त्यामुळे असल्या लायकी नसलेल्या दुकानातला बुके नको आहे आपल्याला, असे म्हणून आता निरूपा लगेच तो बुके तिथे स्टँडवर ते ठेवणार. तेच आता सत्या हजर झालेला असतो. सत्या लगेच निरूपाचा हात पकडतो आणि लागतो, निरूपा अगं बुके घ्यायचा आहे ना बापाच्या बायको तुला, अगं घे की बुके आणि हे घे स्कॅनर, कर की पेमेंट. आता सत्या मात्र निरूपासमोर स्कॅनर धरतो. आता निरूपा आणि देविकाला धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो आजपासून धूम धूमकेतूच्या दुकानात स्कॅनर बी असणार आणि धूमकेतूचं बँकेत अकाउंट बी असणार. मीरा मात्र सत्याकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, निरूपा अगं कर की पेमेंट, आवर पटकन. जसं तुझ्या आणि देविकाच्या पार्लरमध्ये खटाखट पेमेंट होतात ना स्कॅनरवरती, तसंच खटाखट पेमेंट कर आणि बुके घेऊन निघ चल. तेव्हा देविका म्हणू लागते, पण आम्हाला आता बुके नकोय. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो नकोय आम्हाला बुके. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असा कसा नकोय, तुम्ही धूमकेतूला स्वतः बुके बनवायला लावला ना, मग तुम्हाला तर बुके घ्यावाच लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना आम्हाला नाही घ्यायचा. तेव्हा लगेच आता निरूपा तो बुके सत्याच्या हातात देते. त्याच वेळेस सत्याला जबरदस्तीने तो बुके निरूपाच्या हातात टेकवतो आणि म्हणू लागतो, निरूपा तुला आता बुके घ्यावाच लागेल, कारण एकदा विकलेला माल आम्ही परत घेत नाही. धूमकेतू केवढ्याचा आहे बुके हा? तेव्हा मीरा म्हणू लागते बाराशे रुपये. त्यावर सत्य म्हणू लागतो, निरूपा चल बाराशे रुपयाचं पेमेंट करून टाक, चल लवकर, स्कॅनर आलाय आता. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना आम्हाला नकोय. त्यावर सत्य म्हणू लागतो, सांगितलं ना निरूपा, एकदा विकलेला माल आम्ही परत घेत नाही आणि तुम्ही जर असं घेत नसाल ना तर मला पोलिसांना फोन लावावा लागेल, कारण तुम्ही या दुकानात येऊन त्रास देण्याचं काम करताय. लावू का पोलिसांना फोन, का करती पेमेंट? आता निरूपा मात्र घाबरते आणि आता लगेच आपला मोबाईल हातात घेते आणि स्कॅनरचा फोटो काढून आता पेमेंट करते. आता मात्र लगेच स्कॅनरमध्ये आवाज येतो, बाराशे रुपयाचं पेमेंट झाले म्हणून. मीराला मात्र खूपच आनंद होतो, पण इकडे निरूपाचा मात्र खूपच जळफळाट झालेला असतो. त्याच वेळेस आता सत्या लगेच निरूपाला म्हणू लागतो, निरूपा आता हा बुके घेऊन घरी जा, झालंय तुझं काम, आता खटाखट पेमेंट सुरू झालेत ना. पण धूमकेतू अगं तुला माहिती आहे, अगं निरूपा फुलवालीने तुझ्या दुकानाचं उद्घाटन केलं, तसंच या निरूपा फुलवाली दुकानाच्या स्कॅनरचं उद्घाटन सुद्धा निरूपाच्याच हाताने झालंय, हो की नाही निरूपा? किती भारी गोष्ट आहे ना धूमकेतू, आत्ता माझ्या लक्षात आलं, अगं तुझ्या दुकानात स्कॅनर नव्हतं म्हणून ही निरूपा बुके घ्यायला आली होती ना, पण बरं झालं स्कॅनरचं उद्घाटन या फुलवालीच्या हस्तेच झालं. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघते आणि तो बुके घेऊन तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस आता मात्र सत्याला खूपच हसायला आलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण तुम्ही हे समजा कसं केलं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं त्यात एवढं काही अवघड नाही आहे, खूप सोपं आहे ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला समजच कसं जमतं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मगाशी मी तुला तेच सांगायला आलो होतो, पण तू माझं काही ऐकूनच घेत नव्हती, म्हणून मी तुला सांगितलं नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय सांगायचं होतं? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मी ना एक बँकेचे मॅनेजर साहेब होते ना, त्यांचं भाडं घेऊन चाललो होतो, ते फोनवर बोलत होते, तेव्हा मला समजलं की ते बँकेत कामाला आहे. मग मी त्यांना लगेच स्कॅनरबद्दल सांगितलं, मग त्यांनी काय करायचं काय नाही सगळी माहिती मला दिली आणि मग मी लगेच तो फॉर्म घेऊन तुझ्याकडे आलो, तुझी सही घेतली आणि घरी जाऊन तुझे photo, Aadhaar card, PAN card घेऊन गेलो आणि मग त्या साहेबांनी माझी मदत केली आणि लगेच हे अकाउंट उघडून दिलं आणि मग काय आपलं बँकेत अकाउंटही झालं आणि आता आपल्याकडे स्कॅनर बी आलं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, खरंच? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, ही कामं काही खूप अवघड नसतात गं, खूप सोपी असतात. पण आपल्यासारख्या लोकांना काय वाटतं, बँकेत अकाउंट, स्कॅनर म्हणजे खूप महत्त्वाची मोठी गोष्ट असेल ना, असं काय बी नाही आहे, खूप सोपं पद्धतीने असतं हे सगळं. आणि ते झालंय धूमकेतू, आज आपल्या या दुकानात स्कॅनर आलंय, त्यामुळे आता एक बी गिराईक माघारी जाणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, पण या बापाच्या बायकोचा चांगलाच पचका झाला. तिला काय वाटलं स्कॅनर नाही म्हणून या दुकानातला बुके असाच ठेवून जाणार होती ती, पण हा सत्या आहे सत्या, हा सत्या काय बी करू शकतो. चांगलाच पचका झाला, किती मजा आली ना धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुमचं पण ना काही पण. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काही पण म्हणजे मजा आलीच ना, झाला ना निरूपाचा पचका, तुला हसायला नाही आलं का धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मला नाही हसू आलं. त्यावर सत्य म्हणू लागतो, खरंच खरंच धूमकेतू नाही हसायला आलं तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही. तेव्हा सत्य आता धूमकेतूकडे बघतच हळूच विचारू लागतो, खरं खरं सांगा धूमकेतू, बापाच्या बायकोचा पचका झाल्यावर तुला हसायला नाही येत? आता मीराला मात्र जोराचं हसू आलेलं असतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आलं ना आलं ना हसू, बरा झालं, जे झालं ते चांगलं झालं, आपल्या दुकानात स्कॅनर पण आलं आणि त्याचं उद्घाटन त्या निरूपाच्या हस्ते झालं. आता काय, तू बुके घरी घेऊन जाईन आणि बघत बसेल त्या बुकेकडे, नाहीतर तिला म्हणावं त्या बुकेतले फुलं काढ आणि अशी डोक्यात घाल आणि जर उरली ना तर ती कानात पण घालून दे, असे म्हणत आता सत्या आणि मीरा मात्र खूपच हसत असतात. तर इकडे आता संध्याकाळ झालेली असते, निरूपा हॉलमध्ये बसलेली असते, तिथे टेबलवरती तिने तो पुष्पगुच्छ ठेवलेला असतो. आता मात्र त्या बुकेकडे मीरा आणि सत्याने कसा स्कॅनर आणला, कसा तिचा अपमान झाला हे सगळं काही तिला आठवत असतं. ती एकटक त्या बुकेकडे बघत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही हं, आता बास, आता पुरे झालं, या सत्याने माझा खूप अपमान केलाय, त्यामुळे हा बुके मला आता नजरेसमोर नकोय. या फुलवालीचा बुके बघितला ना की मला असा त्रास होतोय, त्यामुळे बास आता हा बुके मी ठेवणार नाही, असे म्हणून आता निरूपा लगेच तो बुके हातात घेते आणि जोरदार दिशी खाली फडचीवरती फेकणार. तेच पाठीमागनं आजी आलेली असते. आता लगेच आजी म्हणू लागते, निरूपा आता निरूपा पटकन पाठीमागे वळून बघते. त्याच वेळेस आता निरूपाच्या हातात एवढा मोठा बुके बघून आजी विचारू लागते, काय ग निरूपा, एवढा मोठा पुष्पगुच्छ, अगं एवढा मोठा पुष्पगुच्छ कोणी दिला तुला निरूपा? अगं लायकी नसताना कसा सत्कार झालाय तुझा? अगं निरूपा बोल की, एवढा मोठा गुच्छ देऊन सत्कार कोणी केला तुझा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते सासूबाई. त्याच वेळेस आजी हसतच म्हणू लागते, का निरूपा, अगं लोक तुझा सत्कार करत नाही म्हणून स्वतःच बुके आणला की काय? बोल निरूपा. अगं पण आणायचा होता ना एवढा मोठा बुके, तर मीराच्या दुकानात आणायचा, जरा तिच्या दुकानाचाही फायदा झाला असता की. कुठनं आणलाय तू? निरूपा मात्र मूक गेल्यासारखी आता गप्प उभी असते, ती काहीही बोलत नाही. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ दरवाज्यात आलेले असतात. तेव्हा आजी म्हणू लागते, सुधा अरे ये ये पटकन ये, अरे बघ सांगलीत तुझ्या बायकोचा एवढा मोठा सत्कार झालाय, अरे बघ एवढा मोठा बुके भेटलाय तुला, आता बघ. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ पटकन आतमध्ये येतात आणि निरूपाच्या हातात जो बुके असतो ना त्याकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, वा वा निरूपा, अगं मीराच्या दुकानाचं उद्घाटन काय केलं तू, सांगलीत तुझे सत्कार व्हायला लागले, अगं किती छान पुष्पगुच्छ दिलाय निरूपा तुला, बघ बघ तुझं नाव दुकानाला लागलं काय, लगेच तुझा कौतुक सोहळा सुरू झाला. खरं तर तू मीराचं अभिनंदन करायला पाहिजे, हे सगळं तिच्यामुळे झालंय बरं का. निरूपाला मात्र आता खूपच राग आलेला असतो. ती आता रागाने सुधाकर भाऊंकडे बघत असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं एवढा मोठा पुष्पगुच्छ भेटलाय, एवढा सत्कार झालाय, तू एक काम कर, या गुच्छ बरोबर ना तुझा एक फोटो काढून ठेव, म्हणजे कसं कायम आठवणीत राहील. तेवढ्यात लगेच आता रूममधनं रवी आणि रिया बाहेर आले असतात. आता तो बुके बघून रिया मात्र खूपच खुश झालेली असते. तेव्हा लगेच ती म्हणू लागते, रवी ओ my God, किती छान बुके ना, वाव मला तर खूप आवडलाय. तेव्हा लगेच आता रिया आणि रवी पटकन समोर येतात आणि म्हणू लागतात, मॉम खरंच बाबा म्हणतायत ना तसं तुम्ही या बुकेबरोबर एक फोटो काढून ठेवायलाच पाहिजे. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया अगं या बुकेबरोबर मलाही यायचंय ग फोटोत, किती छान दिसायलाय तो. तेव्हा रिया म्हणू लागते, चल मग आपण मस्त सेल्फी घेऊया. आता रिया आणि रवी लगेच निरूपाजवळ येतात. तेव्हा रिया म्हणू लागते, मॉम असा कसा बुके पकडलाय, अहो असा नसतो पकडायचा, थांबा मी नीट पकडून देते तुम्हाला. आता रिया लगेच निरूपाच्या हातात चांगला असा गुच्छ नीट ठेवून देते आणि आता तिघेही मस्त सेल्फी काढू लागतात. निरूपाचं तोंड मात्र वाकडं तिकडं झालेलं असतं. तेव्हा रिया म्हणू लागते, मॉम एवढा सुंदर पुष्पगुच्छ आहे तुमच्या हातात, अहो चांगला चेहरा करा की. आता निरूपा मात्र हसू लागते. त्याच वेळेस रियाने मस्त फोटो काढलेले असतात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, वा वा निरूपा एक नंबर भारी काम केलंय हा. तेवढ्यात लगेच आता रूममधनं पंकज आणि देविका बाहेर येतात. आता पंकजला या बुकेबद्दल काही माहिती नसतं. तेव्हा लगेच तो आपल्या मम्माला म्हणू लागतो, मम्मा अगं एवढा मोठा बुके कोणी दिला? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे पंकज तुझ्या मम्माचा सांगलीत सत्कार झालाय म्हणून तुला हा बुके आपल्या घरात बघायला मिळतोय तुझ्या मम्माच्या हातात. तेव्हा पंकज लागतो, वा मम्मा, अगं कोणी केला तुझा सत्कार आणि फक्त बुके दिला की मानधन पण दिलंय? तेव्हा देविका मात्र आता पंकजला चिमटे घेऊ लागते, गप्प बैस असे म्हणू लागते. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, गप ग तू, अगं डिटेल्स विचारू तिने, कुठे सत्कार झाला, काय झालं, किती मानधन मिळालं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए बाबा अरे किती तोंड चालवशील, अरे जरा गप्प बैस. आता निरूपा मात्र काही बोलणार, तेच दरवाजातनं सत्या आणि मीरा आलेले असतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, सत्या अरे ये ये ये, अरे बघ निरूपाचा सांगलीत आज मोठा सत्कार झालाय, अरे केवढा भारी बुके भेटलाय तिला. आता सत्या आणि मीरा मात्र गालातल्या गालात हसू लागतात, कारण निरूपाला हा बुके कुठे भेटला, काय झालं हे सगळं काही त्यांना माहिती असतं ना. तेव्हा निरूपा मात्र रागानेच त्या दोघांकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आजे तुला एक सांगू, अगं आज धूमकेतूच्या दुकानात एक खडूस बाई आली होती. आता मात्र निरूपाला खूप राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो सगळे बुके अशी बघत होती, मला बुके घ्यायचा बुके घ्यायचा म्हणत होती, आणि मग काय धूमकेतूला एक मोठासा बुके तयार करायला लावला आणि मग स्कॅनर नाही म्हणून तो बुके तसाच ठेवून निघाली होती. पण ऐन वेळेस धूमकेतूच्या दुकानात स्कॅनर आला, तिचं बँकेत अकाउंट अकाउंटही झालं आणि स्कॅनरही झाला. त्यामुळे काय त्या बाईला तो बुके जबरदस्तीने घ्यावाच लागला आणि मग ती बाई बुके घेऊन रागाच्या भरात घरी निघून आली. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे मॉम ती बाई तुम्ही होतात तर, हा बुके तुम्ही मीराच्या दुकानात आणलाय. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं एवढा बुके घेण्याची काय गरज होती तुला, अगं कशाला आणलाय तू बुके? तेव्हा आजी म्हणू लागते, वा निरूपा भारी बुके आणलाय. आता सगळेजण मात्र निरूपाला हसू लागतात, सत्याही हसत असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पनोती दात काढायचे बंद करा, तुला काय वाटलं पाच दिवस सायकल चालवली, एवढे कम पैसे कमावले, पण काय केलं त्या पैशांचं? हे असं फुलाचं दुकान टाकलंय, काय उपयोग त्या पैशांचा कमवून, काय तर म्हणे फुलांचं दुकान उभं केलंय. अरे पण तू विसरलास, तू काय बोलला होता, दसऱ्यापर्यंत तुझ्या बायकोच्या गळ्यात मंगळसूत्र घालेन, आता तर दसरा जवळ आलाय आणि हे फुलांचं दुकान टाकून बसलाय, मग दिलेला शब्द कोण पाळणार? काय सोनं करायचंय तुला, असे फुकटचे पैसे उधळायचे नाहीये, अरे कसं करणार आहे आता मंगळसूत्र? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा त्याची काळजी तू करू नको, अगं अजून नऊ दिवस आहे माझ्या हातात, नऊ दिवसात इकडची दुनिया तिकडे करू शकतो हा सत्या, त्यामुळे धूमकेतूसाठी मंगळसूत्र हा सत्या बनवणार म्हणजे बनवणार, हा सत्या शब्दाला लय पक्का आहे, धूमकेतूच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार म्हणजे घालणार. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागते, उगाच काही बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बाजारात जाऊन दुकानात बघशील ना सोन्याचे भाव, तेव्हा कळेल याला सोनं करायचंय, आपल्याला उगाच काही घ्यायचं नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, निरूपा सांगितलं ना नऊ दिवस आहे माझ्या हातात. तेव्हा पंकज लागतो, मग तू एक काम कर सत्या, सत्याचा नवीन बिझनेस अजून कुठेतरी पाच दिवस सायकल चालवायला भेटते की काय बघ, सायकल चालव म्हणजे कसं सगळी कामं पटापट होतील, हो की नाही? नऊ दिवसातले पाच दिवस सायकल चालवायची आणि मग सोनं करायचं. आता सत्याला मात्र राग येतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, फुसक्या तू बोलायची गरज नाही, मी माझ्या धूमकेतूसाठी दसऱ्याला मंगळसूत्र आणणारच आहे, पण हे बाकीचे लोक आपल्या बायकांसाठी काय आणतात ते बघूया की. तेव्हा देविका म्हणू लागते, माझा पंकजही माझ्यासाठी सोन्याचा दागिना आणणार आहे. आता मात्र पंकजची तर हवाच निघालेली असते. आता तर काय बोलावं काही सुचतच नसतं. आता मात्र सगळ्यांसमोर पंकज मात्र ततमामा करू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पनोती पंकजला मध्ये कशाला ओढतोय, त्याचा काय संबंध इथे, दागिना तर तू करणार आहे ना तुझ्या बायकोला मंगळसूत्र. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, मी कुठे काय म्हणालो, आता देविकाच बोलली तिचा नवरा तिच्यासाठी सोन्याचा दागिना करणार आहे म्हणून, मग बघूया की दसऱ्याला कोण काय काय करतंय ते. ठरलं तर मग आता दसऱ्यालाच ठरवलं जाईल कोणाचा नवरा कोणासाठी काय करतो ते. आता मात्र पंकज लगेच देविकाकडे बघून खुणावून नाही म्हण असे म्हणत असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, करायचंय तुम्हाला सोन्याचा दागिना. आता मात्र पंकजला खूप टेन्शन आले असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता निरूपा इकडे ढवळीकरच्या घरी आलेली असते. आता लगेच ढवळीकरला आणि शलाकाला ती झालेला सगळा प्रकार सांगू लागते. या मीराने आणि सत्याने कहर केलाय, मोठं फुलांचं दुकान उघडलंय आणि त्या फुलांचं उद्घाटन तुमच्या मुलीच्या हस्ते रियाच्या हस्ते केलं आणि मग काय उद्घाटनाचं मानधन म्हणून तिच्या हातात चिल्लर पैसे ठेवलेत, तिचा अपमान केला. आता हे सगळं काही निरूपाने आता मीठ मिरची लावून त्यांना सांगितलेलं असतं. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, माझ्या मुलीचा अपमान मी सोडणार नाही या सत्या मीराला, आता बघच मी काय करतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काहीच करायची गरज नाही, त्या मीराचं दुकान बंद पाडावं लागेल, त्यासाठी काय करायचं ते करा. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, होणार, त्या मीराचं दुकान बंद होणार, एक माणूस आहे जे हे काम करू शकतो. आता मात्र लगेच ढवळीकरने तो माणूस इकडे मीराच्या दुकानात पाठवलेला असतो. तेव्हा लगेच आता मीराला त्या माणसाची वागणूक बघून नक्कीच काहीतरी गोळे हे समजतं. मीरा पटकन सत्याला फोन करते आणि म्हणू लागते, आज दुकानात एक माणूस आला होता, जरा त्याची वागणूक विचित्रच होती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तो काही बोलला का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही तो बोलला नाही, पण त्याची नजर जरा वेगळीच होती. आता मात्र या माणसाचा शोध घेऊन सत्या त्याला कसा धडा शिकवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. आणि येत्या दसऱ्याला धूमकेतूच्या गळ्यात सत्या कसं मंगळसूत्र घालणार ते पण निरूपाच्या नाकावर टिचून, हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.